नमस्ते मंडळी, तुमचे या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल ही केळी सोऱ्यामध्ये टाकून ही काय बनवत आहे, तर तुम्हाला आज मी एकदम खमंग अशी रेसिपी सांगणार आहे. एकदा तुम्ही जर बनवून ठेवलात ना तर महिनाभर आरामशीर खाऊ शकता आणि कुठे पिकनिकला वगैरे जात असाल ना तर याला घेऊन जाऊ शकता. त्यासाठी मी 2 केळी घेतलेली आहेत, त्यावरची साल काढून हे कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असायला छोटे छोटे पीसमध्ये कट करायचं. त्यानंतर कट केलेली केळी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही, अशीच केळी वाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली केळी वाटली गेलेली आहे. आता मी याला एका टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. हे सर्व मी हातानं काढून घेते. हे बघा एकदम छान अशी आपल्या केळीची पेस्ट तयार आहे. आता एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये हे सर्व केळीची पेस्ट टाकून द्यायचं. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडीशी हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि एक मोठा चम्मच आपल्याला आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान हे एकजीव झालं पाहिजे. छान असं मिक्स करून ठेवलेलं आहे मी. यामध्ये आता एक वाटी टाकत आहे बेसन पीठ. बेसन पीठ घरचंच असल्यामुळं मी चाळून वगैरे घेतलं नाही. जर विकतचं यूज करत असला तर तुम्ही हमखास त्याला चाळून घ्या. त्यानंतर छान पिठाला आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं पातळ झाल्यामुळं मी यामध्ये अजून अर्धा गिलास बेसन पीठ टाकून पिठाला छान मळून घेतलेलं आहे. हे बघा, असं पाण्याचा दुधाचा काहीच यामध्ये यूज केलेलं नाही. पूर्ण हे केळीच्या पेस्टपासूनच हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आता याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तेल पण मी गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी मोठं उभं उभं असं खोबरं कट करून घेतलेलं आहे. ते छान या तेलामध्ये तळून घेते. असा गोल्डन कलर आले की या खोबऱ्याला मी साईडला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण छान तेलामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्याला पण मी आता याला साईडला काढून घेते. छान शेंगदाणे तळले आहेत. त्यानंतर आता यामध्ये टाकणार आहे अर्धी वाटी डाळवं. डाळवं पण छान तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर थोडासाच होऊ द्यायचं, याचा जास्त होऊ द्यायचं नाही, कारण डाळवं लवकर तळतात तेलामध्ये. छान तळून घेतले, त्याला साईडला काढले. आता टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता थोडासा जास्त यूज करायचा, माझ्याकडे थोडाच होता म्हणून मी तेवढाच टाकलेला आहे. त्याला पण छान तेलामध्ये मी तळून घेतलं. त्यानंतर घेतलेला आहे लसणाच्या पाकळ्या. लसूण सोलून वगैरे घेतलं नाही, थोडंसं मोठं मोठं त्याला वाटून घेतलं. ते पण तेलामध्ये छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, 4-5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून तेलामध्ये त्याला पण छान असं तळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
हे सर्व साहित्य मी तळून घेऊन एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. पीठ पण आपलं छान आता भिजलं गेलेलं आहे. त्यानंतर मी सोऱ्या घेते आणि ही जी चाळणी आहे ना ती मी पापडीची चाळणी वापरलेली आहे, कारण आज आपण छान अशी केळीची पापडी बनवणार आहोत, त्यासाठीच मी ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. एकदम खमंग आणि महिनाभर टिकणारी ही रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. त्यानंतर छोटासा पिठाचा गोळा घेते, त्या सोऱ्यामध्ये टाकून देते. त्याचं झाकण लावून तेल आधीच गरम झालेलं आहे त्यामध्ये याला टाकून द्यायचं आहे. हे बघा, असं छान आपली पापडी यावरती टाकून द्यायचं आणि आता दोन्ही साईडनं याला तळून घ्यायचं आहे. एकदम कुडकुडीत आणि एकदम खमंग, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीनं खातील, मी तुम्हाला खात्री देते. आणि तुम्ही याला महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, जर बाहेर कुठं जायचं असेल तर याला घेऊन जाऊ शकता. इतकीही छान आपली केळीची पापडी लागते. याला छान तळून घेतलेलं आहे आणि याला मी आता प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर सोऱ्यामध्ये मी आता जे मीडियम साईजचा शेव असतो ना त्याची चाळणी टाकणार आहे आणि त्यापासून मी आज शेव पण तुम्हाला बनवून दाखवणार आहे. या पिठापासून एक शेव पण तयार झालेला आहे, त्यानंतर पापडी पण तयार झालेली आहे. दोन्ही पण मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. त्या शेवला पण छान मी तळून घेते दोन्ही साईडनं. तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला मीडियम साईजचा शेव पण पडलेला आहे. याला पण तेलामध्ये छानसं मी तळून घेते. त्यानंतर आता याला बाहेर काढून घेते. हे बघा, असं गोल्डन कलर आलेला आहे, त्याला प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला आता दोन्ही पण दाखवते कसे झालेले आहेत ते. एकदम कुडकुडीत अशी आपली ही पापडी झालेली आहे जी केळीपासून बनवलेली आहे. त्यानंतर शेव पण छान झालेला आहे, अजिबात तेलकट वगैरे काहीच झालेलं नाही, कारण आज आपण केळीच्या पापडापासून छान असा खमंग चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी मी एक टोपलं घेतलेलं आहे. जे तयार सर्व पापडी आहे ना हाताने असं बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जेवढी लांब छोटी लागते त्याप्रमाणे याला बारीक करून घ्यायचं. हे सर्व पापडी मी हाताने असं बारीक करून या टोपल्यामध्ये टाकते. त्यानंतर शेव पण घेणार आहे. शेव पण असंच हाताने बारीक करून यामध्ये टाकून द्यायचं आहे. एकदम कुडकुडीत असे दोन्ही पण झालेले आहेत, तुम्ही आवाज ऐकू शकता. त्यानंतर हे सर्व जे आपण तळून घेतलेले आहेत ना, शेंगदाणे, डाळवं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण हे सर्व आता यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही जर मसाले टाकायचे असेल तर टाकू शकता, पण मी नाही टाकलं, कारण जर मसाले यामध्ये यूज केलं तर आपल्या केळीचे जो चव आहे ना ती केळीची चव जाते, म्हणून मी यामध्ये मसाले यूज केलेले नाही. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. एकदम कुडकुडीत अशी आपली ही पापडी तयार आहे आणि पापडीपासून चिवडा पण तयार आहे. ते सर्व छान मिक्स केलेलं आहे. त्यानंतर त्याला डब्यात भरून तुम्ही महिनाभर आरामशीर खाऊ शकता. तुम्हाला ह्या केळीची पापडी कशी वाटली मला नक्कीच कळवा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असतं चॅनलला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीनं खातील ही मी तुम्हाला खात्री देते. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.